कोल्हापूर जिल्हा शिवसेनेचं कणखर नेतृत्व जिल्हा प्रमुख माननीय श्री रवींद्र माने यांना जन्मदिनाच्या मनःपूर्वक भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महादेव गौड, माजी नगरसेवक, माननीय भाऊसो आवळे, शिवसेना इचलकरंजी शहराध्यक्ष, माननीय प्रकाश पाटील, माजी नगरसेवक, माननीय चंद्रकांत शेळके, माजी नगरसेवक, माननीय रवी लोहार, माजी आरोग्य सभापती, माननीय इक्बाल कलावंत, माजी नगरसेवक, माननीय वैशाली डोंगरे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख आणि माननीय सलोनी शिंत्रे, युवती सेना जिल्हा प्रमुख. स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख माननीय श्री रवींद्र माने साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रमोद बाळासाहेब बचाटे, माजी सरचिटणीस, इचलकरंजी शहर युवा मोर्चा भाजपा अध्यक्ष, युवा ग्रुप इचलकरंजी. इचलकरंजी शहरालगत असलेल्या शहापूर इथं खंजिरे इंडस्ट्रीजमध्ये वर्षा इंडस्ट्रीज या वर्कशॉपमध्ये झालेल्या चोरी प्रकरणातील 6 जणांना शहापूर पोलिसांनी अवघ्या 24 तासात अटक केली. त्यांच्याकडून चोरलेला मुद्देमाल आणि मोटरसायकल आणि एक ॲटो रिक्षा असा सुमारे 2,47,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. शहापूर इथल्या खंजिरे इंडस्ट्रीजमध्ये वर्षा इंडस्ट्रीज या वर्कशॉपमध्ये झालेल्या चोरीचा छडा लावण्यात शहापूर पोलिसांना यश आलंय. यात गणेश सुरेश आडेकर वय 28, सूरज महादेव पाटील वय 27, दोघे राहणार गणेशनगर, शैलेश संभाजी कुंभार वय 29 राहणार तारदाळ, राजू मारुती वडर वय 32, सद्दाम इसाक सुतार वय 22 आणि ऋषिकेश बाबासाहेब पाटील वय 25, तिघे राहणार दत्तनगर अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. चोरीच्या प्रकरणातील तपास सुरू असताना हे सर्व संशयित गुन्ह्यातला मुद्देमाल विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून VMC मशीनचे आउटर रेसचे 56 जॉब, एक मोटरसायकल आणि रिक्षा असा एकूण 2,47,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
या प्रकरणातील गणेश आडेकर याच्यावर कर्नाटकमध्येही गुन्ह्यातील माल खरेदी केल्याप्रकरणी तर सूरज पाटील याच्यावर चोरीचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे, सहाय्यक फौजदार बबन माळी, police constable Dnyaneshwar Bangar, Pramod Bhangare, home guard Vivek Chavan, Arjun Dalwai, Mahesh Shelke यांनी केली. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे करत आहेत.